तर नमस्कार, मी संकेत, पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. आणि आजचा हा ब्लॉग खूप खतरनाक आणि खूप चांगला असणार आहे. आणि आता शिमगा उत्सव चालू झाला आणि मी आजच सकाळी गावी आलो सात वाजता. तर थोडा आराम वगैरे केला आणि आज झोपलो होतो. आणि आता आपला सानेवर जायचं आहे, तिथं जरा देवा बघायची कशी तयारी वगैरे चालली आहे ते बघायचे. पालखी पण तिथं आले आणि आज माड तुटणार आहे सहा वाजता. आता चार पाच वाजलेत आणि थोड्या वेळ आता तयारी करून निघायचं आहे. आणि आता थोडा लेट झाला ना, आता जरा आमची एक टी शर्ट आहे मस्त की शिमगा उत्सवाची, ती तुम्हाला दाखवतो. चला बाय. सो फायनली आमची तयारी झाली आणि तुम्ही आमची आता शिमगा उत्सवाची टी शर्ट बघू बघू शकता, जी मगाशी मी बोललो होतो. जरा दाखव रे पुढं. हे बघा, आवड शिमग्याची, परंपरा कोकणाची. पुढं दाखव आपलं. ह्या आमच्या पालखीचा फोटो आहे गावच्या आणि इथं शिमगा उत्सव. चला आता माड जिथं तुटतं तिथं जायचं आहे. आणि आपला भाऊ वगैरे आलाय आणि आम्ही सगळ्यांनी टी शर्ट वगैरे घातले. आता येतात पाठोपाठ पाठोपाठ एक एक जण. आणि इथं भाऊ आपला गाडी धुतोय, बलेनो घेऊन आलाय, जस्ट पुण्यावरनं आलाय. हा बघा, स्वतः फ्रेश नाही झाला पण गाडी पहिला धुवायला घेतले. काय भाऊ?
गाडी धुण्याचा आनंदच वेगळा असतो.
हां, पण गाडी धुण्याचा आनंद आपला माड तुटला तिथं.
माड तुटू दे, पण आपल्याला पोचायचं आहे दिवस रात्रभर.
काय टेन्शन नाही, कारण आज रात्रभर माड नाचवायचं आहे दोन तीन वाजेपर्यंत. आणि हे बघा आमची गँग, टी शर्ट फुल फुल आपली टी शर्ट फुल चमकते.
पहिले आपली जान. इकडे
तिथं सुशांतची मम्मी आहे,
इकडे.
त्याची मम्मी आवाज देते तिकडनं, नंतर जायचं. पहिलं आता देवाच्या इथं जाऊया. चला लेट झालं, चल.
अरे रुको, थोडा सबर करो.
अरे आम्हाला दाखवायचं व्हिडिओ मध्ये, जरा बघू दे ना जरा आपल्या ऑडियन्सला.
ना माड तोडताना दाखवायला नको, स्टार्टिंगला दिसला पाहिजे. तू ये पाठवून.
आता आमच्या सुतारवाडीची सगळी गँग निघाले, पोरं बघू शकता पाठीमागं सर्व निघालेत. आणि आता जाऊ आपण शिमग्याला, तिकडं जरा मजा करू रात्रभर. आज पूर्ण रात्रभर मजा करणार आहे आम्ही. काय बोलतोय?
पूर्ण रात्र
रात्रभर नको, अर्थ चुकीचं घेतील.
म्हणजे तसे रात्रभर ना तीन चार वाजेपर्यंत
पहाटे पहाटे पर्यंत, तीन तीन ते चार वाजेपर्यंत.
माडाचा कार्यक्रम आहे.
आपण व्हिडिओ मध्ये दाखवणार आहे. चुकीचा अर्थ काय घेणार?
फाग मारा, फाग मार, फाग मार ना अक्षय, फाग मार,
हा
ए फोटो काढ ना इथं संकेत, नंतर व्हिडिओ काढ ना.
अरे अरे ग्रुप फोटो काढायचा ते नंतर करू ना. चल ना पुढे तो चल.
इथला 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 असायला इथला पाठी
अरे इथं अरे इथं फोटो काढ ना. सगळ्यांना फोटो काढायची घाई लागली.
या अक्षय
आवाज दे अक्षय.
कुठं आहे?
हो काय अक्षय
अक्षय बघ बाजूला आहे.
लास्ट.
अक्षय लास्ट इथंच काढ.
इथेच का चांगले.
चला फोटो काढूया जरा, थांबा भेटून नंतर. आता आम्ही आलो आमच्या सानेच्या इथं आणि इथं पालखी ठेवली आहे. जरा दोन तीन फोटो काढू, मग तिकडं माडाच्या इथं जाऊ. तर मा तिकडं आता जरा कार्यक्रम चालू झाला, माड तुटलाय. आणि इथं आमची साने बघू शकता. चला फोटो वगैरे काढू, तुम्हाला पालखी वगैरे दाखवतो आमची कशी आहे. आणि होमाची तयारी तिथं चालले, ती पण तिथं दाखवतो. उद्या होम लागणार आहे आमचा. दोन तीन फोटो वगैरे काढून लगेच दोनच मिनटं फक्त थांबणार आहे इकडे, कारण तिकडे आपला माड तुटतोय, तिकडे जायचं आहे. आम्ही तिघे जण आलोय, बाकीचे गँग तिकडे गेले. ही बघा, ही आमची देवाची सान आहे आणि इथं उद्या होम लागणार आहे, तर इथं तयारी झाली आधीच. आणि इथं बघा आतमध्ये पालखी आहे. हे बघा आतमध्ये पालखी. चला आतमध्ये बघू.
स्वर सनईच्या सुरानी मनमोहन सांगे, देवा तुझ्या या भेटीची मनिया सही लागे. ढोल ताशा कडाडले, सारे कोकण बहरले, शिमगा खेळण्या.
सो आता आम्ही माडाच्या इथं आलो आणि इथं आम्ही बघा नुसतं मगाचपासून पेढे खातोय, पेप्सी वगैरे पितोय आणि आता उपासाचा चिवडा खातोय. आणि हा बघा आमचा माड आहे इथं, तिथं पूजा चालली त्या साईडला आणि इकडे ढोल बिल वाजवतात मस्त पैकी. आणि आम्ही खातोय बघा. सुशांत सुशांत इकडे दाखव, ह्याचा चौथा पाकिट आहे, चौथा.
आहे अबे.
आणि यांनी यांनी चार पेढे खा चार बॉक्स पेढेचे खाल्ले, दोन घरी नेले,
अरे बापरे, शुगर आहे मला अभी असा खाल्लाय.
तरी ते विदाउट शुगर वाले नेले, विदाउट शुगर वाले घेऊन गेलाय. आई बोललेला ते मला हात.
ए ही सुतारवाडी काय?
तीन चार तासानंतर माड आपल्या सुतारवाडीमध्ये आला आमच्या. आणि आता इथं पण पूजा होईल आणि थोडं नाचू वगैरे, ढोल वगैरे वाजवू आणि एन्जॉय करू आणि पाया वगैरे पडू माडाच्या. आत्ताच आमच्या वाडीतनं माड गेलाय पुढे देवाच्या शेतात आणि आमची पूजा वगैरे करून झाले. आता देवाच्या शेत शेतामध्ये जाऊन माड तिथे मस्तपैकी नाचवणार वगैरे, सगळे एन्जॉय वगैरे करणार. मग सान्यावर नेऊन तिथं माड उभा केला जाईल सा सान्याच्या बाजूला. पण तोपर्यंत आम्ही जेवतो कारण भूक लागली आणि आम्ही सात वाजल्यापासून तिथं होतो, तर आता बारा वाजले, तर थोडं जेवूया आणि मग तिथं जाऊया परत. आणि मोबाईलला चार्जिंग पण नव्हती, तर मोबाईलला चार्जिंग पण लावूया. चला बाय. मी निघालोय सानेवर आणि आता माडाची तयारी आणि आम्ही चौघजण निघाले कारण चालत जायला आला होता कंटाळा आज.
आईला तुला काय तुला
आणि आता जेवून पण झालंय. आता एक वाजला आणि आता मस्तपैकी एन्जॉय करायचं, नाचायचं आहे, मग माड उभा करायचा सानेच्या बाजूला. तुम्हाला दाखवतो या ब्लॉगमध्ये, ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आणि हा आमचा रस्ता झालाय बघा, दिसत नाही नीट, एकदम मस्त रस्ता बनवलाय म्हणून आता चौ चौबल सीट बसली आणि आमचा ड्रायव्हर सुशांत खत्री. चला बाय. तर आता आम्ही आलेलो देवाच्या शेतात आणि इथं माड आहे आणि आता आम्ही नाचणार आहे इथं मस्त वगैरे एन्जॉय करतोय. इथं बाल्या बाल्या भोंगा वाजवतो आणि पेढ्याचा बॉक्स हे बघा, गोड खाऊन खाऊन दमलाय पण तरी पण खातोय.
तर थोड्या वेळात दाखवतो तुम्हाला माड वगैरे उभं केलेलं आहे. आणि उद्या आमचा होम लागणार आहे, म्हणजे हो बघा ते पेटणार आहे होळी, तिथं तिथं जे लावलं ते पेटणार आहे. चला दमलो, घसा बसला ओरडून ओरडून. हो फायनली आमचा सानेवर माड उभा करून झाला आणि आता आम्ही निघालोय घरी. आणि घरी गेल्यावर पण झोपणार नाही, कारण बॉक्स क्रिकेट खेळणार आहे नाईट टुर्नामेंट.
आता मी बॉक्स क्रिकेट खेळणार. <laughs>
आता लीग चालू होते आमची म्हणजे, आणि उद्या लवकर पण उठायचं आहे सहा वाजता, तरी पण आम्ही खेळणार आहे आज.
त्याची प्रॅक्टिस चालू आहे.
आता आम- आमचं आमचे आ- हो
दोन होम आहेत आमचे, एक आठ वाजता, एक अकरा वाजता. दोन होम आहेत आमचे, एक अकरा वाजता आणि एक आठ वाजता.
हा आता आमच्या होम ग्राउंडवर जातो आणि दाखवतो क्रिकेटची मजा घ्या तुम्ही. आता ब्लॉग फक्त शेवटपर्यंत बघा, मजा आनंद सर्व भेटणार तुम्हाला. लाईक शेअर सबस्क्राईब पण करा. चला घंटा बेल बेल
घंटा वाजवा.
बेल आयकॉनला क्लिक करा.
बेल आयकॉनला क्लिक करा.
जसं म्हणजे तसा घंटा वाजवा.
चला तर आता आमचा ग्राउंड सजलेला आहे आणि इथं टीम पण पडल्यात, टीम पण डिवाइड झाल्यात आणि आता जरा प्रॅक्टिस सेशन चालू आहे. थोडा ग्राउंड थोडा वर खाली आहे, पण खेळून जाणार आम्ही, खेळणार.
विकेटीला जागा आहे काय भोसडीच्या नो?
हा ग्लव्स बीस घालून खेळतोय हे उपली. हा भावेश पवार, पडघ्यातला भावेश पवार.
थांब रे, एक बॉल थांब जरा.
चला आता खेळू. काय दिसत नाही नीट, तरी पण क्रिकेट चालू आहे इथं. फिल्डिंग फिल्डिंग आउट रे. इथे एक हॉलिजन लावलाय, तिथे एक ब्लफ लावलाय, तरी क्रिकेट चालू आहे. अरे रांडाच्या टाक ना नीट.
अरे आता किती स्विंग झाला बघ बॉल तो.
चला आम्ही खेळतोय क्रिकेट.
मजा येते. चार वाजले सकाळचे, मध्यरात्रीचे, सकाळचे, पहाटेचे. पहाट मी बोललो मध्यरात्री, पहाट, सकाळ. इथं बॉल चौका गेला. तिथं बॉल शोधायला. आणि मुंबईला बॉल जर कुठं हरवला तर भेटत नाही, इथं बॉल हरवला तर एका मिनिटात भेटतो गावात. बॅटरी घेऊन असा पळतो डायरेक्ट. हा हे बघा बॅट्समन इकडे या तुम्ही, ना दाखवा ना तिकडं.
हाय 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 हाय.
अकरा झाले, अकरा.
या रांडाच्या सतरा अठरा रन खाल्ला ना एका ओव्हरला.
ए अकरा रन झाले का? अकरा दिले ना फोदरीच्या.
असा पण दिसत नाही कॅमेरा, कॅमेरा दिसत पण नाही, फ्लॅश मारून पण दिसत नाही,
कॅमेरा नाही दिसत.
फोदरीच्या अकरा रन दिले.
फ्लॅश मारून पण दिसत नाही.
चला आम्ही क्रिकेट खेळतो. तर फायनली आता आमचं खेळून झालंय सर्व आणि खूप थकलोय. सहा वाजले सकाळचे आणि आठ वाजता एक होम लागणार आहे पलीकडच्या गावामध्ये, तिथं जायचं आहे. परत अकरा वाजता तिथं लागणार आहे जिथं माड उभा केला तिथं. आणि झोप पण नाही पूर्ण, ते दमलोय. तर बघू थोडा वेळ जरा झोपतो आणि मग उठून फ्रेश वगैरे होतो. मग नवीन ब्लॉग येणार आहे आपला त्यानंतर. तर जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय बाय, आपण भेटू नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय.